उद्घाटन प्रचंड असा उत्साह युवती आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे लोक यामध्ये सहभागी झाले अत्यंत प्रचंड असा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय याच्यावरून अमोल खताळ यांनी जे काही चाळीस वर्षाची तिथली सत्ता उलटवून टाकली सर, आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना जयंडिक्लेअर ठरवलं आणि म्हणून मी अमोल खटा यांचं तर अभिनंदन करतोच परंतु चाळीस वर्षामध्ये या ठोठ्या सत्ता गाजवली आणि चाळीस वर्षात सगळं दूध पण माझं चहा पण माझी साखर पण बिस्किट पण माझं सगळं माझं मला ही सगळी आम्हाला मतदारांना खाली मतदारांनी चाळीस वर्षांची सत्ता उलटवून टाकली आणि अमोल घाटा सारख्या सर्वसामानिक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा त्यांच्या रूपाने अनेक वर्ष सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांचं स्वप्न अमोल खताळ या एका युवा कार्यकर्त्यांनी अभिनंदन करतो आणि बाकी शेतकरी शेतकरी कर्जमाफी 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 लावून बसलेत शेतकरी कर्जमाफी आत्महत्या